अर्धकुंभमेळा 2027 नाशिक या महत्त्वपूर्ण धार्मिक सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर NH 160A मनोर-पालघर आणि जव्हार-मनोर या महामार्गांच्या तातडीच्या विकासासाठी खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन मार्गाच्या दुरुस्ती व विस्तारासाठी निधी मंजूर करण्याची मागणी केली. अर्धकुंभमेळा हा लाखो भक्त, पर्यटक आणि साधू संतांचे केंद्रबिंदू असलेला ऐतिहासिक सोहळा आहे. नाशिककडे जाणाऱ्या विविध मार्गांवर मोठ्या प्रमाणात वाहतूक वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः पालघर जिल्ह्याचा हा महामार्ग धार्मिक, व्यापारी आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्वाचा असल्याने त्याचा विकास अत्यावश्यक आहे. सध्या या महामार्गांची परिस्थिती अत्यंत खराब असून वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. अपघातांचे प्रमाण वाढत असून नागरिकांना व वाहन चालकांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. खासदार डॉक्टर सावरा यांनी या मार्गाच्या दुरुस्ती व चौपदरीकरणासाठी आवश्यक निधी तात्काळ मंजूर करण्याची विनंती केली आहे. या संदर्भात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन लवकरच आवश्यक कार्यवाही केली जाईल असे आवश्यक आश्वासन दिले आहे, असे खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, पालघर.